दादा आमच्या ओतूरकरांनी जो है बोर्ड लावलाय म्हणजे जुन्नरकरांनी काय ठरवलं हे तुमच्या लक्षात आलं असेल त्या बोर्डवर लिहिलेलं आहे कामाचा माणूस विरुद्ध बिनकामाचा माणूस आता जो माणूस तुम्ही निवडून देता तो कामाचा द्यायचा का बिनकामाचा द्यायचा मग आता जुन्नरकरांचं ठरलेलं होतं ना कोणाला मतदान करायचं ही भूमी जी आहे चैतन्य महाराजांची भूमी आहे तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज चैतन्य महाराजांनी मंत्र दिला राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी मंत्र म्हणायचा त्यांना अधिकार नाही त्याचं कारण असं आहे माझ्या ओतूरच्या पवित्र भूमीमध्ये कपरदिश्वरच्या प्रत्येक श्रावणी सोमवारला यात्रा होती पाच वर्षामध्ये वीस श्रावणी सोमवार झाले पण एकाही श्रावणी सोमवारला आपले आताचे खासदार कितीतरी वेळा बोलून ते आले सुद्धा नाही म्हणून ते घोषणा देतात म्हणतात रामकृष्ण हरी या ओतूरची पवित्र भूमी आता इथून पुढे तुम्ही बदनाम करू ना हे जे मार्केटचा आवार आहे रोज कितीतरी कांद्याची आवक होती जावक होती या कांद्याच्या प्रश्नासाठी आम्ही कायम झटत राहिलेलो आहे आता कांद्याच्या पिकावर जेव्हा संकट आलं तेव्हा आदरणीय दादा असतील शिवाजी दादा असतील ते नरेंद्र मोदी साहेब आदरणीय अमित शाह पियुष गोयल साहेब त्यांना भेटल्यानंतर पार्शल इम्पोर्ट ड्युटी उठवली आणि त्याच्यानंतर कांद्याचे आता थोडेफार आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळत आहे आता काही जण माळा घालून फिरतात आम्हाला शेतकऱ्यांचा कळवळ आहे गॅस मार्केटच्या आवारामध्ये कांद्याच्या प्रश्ना संबंधित स... आम्ही जेव्हा आंदोलन केलं धनंजय मुंडे साहेब आले होते खासदार अमोल आमंत्रित केलं पण त्यांना वेळ नव्हता आता इलेक्शन आलं म्हणून कांद्याचं कळायला लागले अहो परवाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो दादा आता कुठं कांद्याचे भाव वाढले तर दिल्लीत एका पक्षाने आंदोलन केलं त्याचा व्हिडिओ आता आमच्याकडे लावेचा व्हिडिओ परिसरात काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे कांद्याच्या विरोधात काँग्रेस खासदार एकवटले आणि आंदोलनामध्ये पी चिदंबरम सुद्धा सहभागी झालेले आहेत पी मीडिया आहेत आणि त्यानंतर या आंदोलनात तेही सहभागी झाले बरं ठीक आहे थांबवा थांबवा हे थांबवा म्हणजे तुटप्पी भूमिका घ्यायची आम्हाला शेतकऱ्यांचा कळवळ आहे असं म्हणायचं जेव्हा असा निर्णय होऊन कांद्याचे भाव जेव्हा वाढले तेव्हा लगेच यांच्या से बरोबरची मंडळी दिल्लीमध्ये परवा आंदोलन आता करतील का शेतकरी माणस अहो शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा जेव्हा ज्या ज्या गोष्टी झाल्या तेव्हा आम्ही तिथं जागेवर उभं राहून घेत मला अजितदानी तर खूप मदत केलेली आहे या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पंधरा कालवा सल्लागार समितीच्या बैठका झाल्या एकाही कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला आताचे खासदार आले नाही आता वर्षभर आशात आहेत आपण तीन बैठकीला होतो होते है का शेतकऱ्यांबद्दल खोटा कळवळ आहे चंदेरी दुन्यातून बाहेर या शेतकऱ्यांसाठी नेमकी काय पाहिजे हे जाणून घ्या अरे एवढच काय जेव्हा पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ होती तेव्हा अनेकांच्या बायड घेतली आम्हाला दिल्लीत पुरस्कार मिळणारे ह्या गावात जी जी कामं झाली ती खासदारांच्या नावाने सांगून टाक आमच्या सरपंच ताईने तेव्हा सांगितलं की अमुक काम केलं केलं केले आपणच पण काय म्हणले अमुक केलं केलं आणि त्याची जाहिरात आता त्या सरपंच ताईच्या नावाने ते आता करतायत की हे सरपंचताई कसं अमोल कोल्ह्याचा प्रचार करत अहो ते ताई इथं उपस्थित आहे खुलासा केला आपण जर पाहिलं तर व्हिडिओ व्हिडिओ जेव्हा जी ओतूरमध्ये जी राष्ट्रवादी ती एकत्र होती त्यावेळेचे ते व्हिडिओ आहे आणि आम्हाला त्यावेळेस ग्रामपंचायत मध्ये माननीय खासदार साहेब यांचे पीए तुषार डोके हे आमच्याकडे आले होते त्यावेळेस सांगितलं की आपल्याला पक्ष वाढवायचा आहे त्याचबरोबर आपले जे काही खासदार आहे दादा फुले दा यांना दिल्लीमध्ये पुरस्कार मिळणार आहे त्यासाठी माहिती आपल्याला पाठवायची हो आहे अजून वे, एक आता लवकर आमच्या तालुक्यामध्ये आम्हाला दादांनी सांगितल्यानंतर जीवाचं रान करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मागच्या वेळेस मतदान केलं पण मागच्या वेळेस मतदान केल्यानंतर काही कार्यक्रमांना आम्ही त्यांना आमंत्रित केल्यानंतर त्या कार्यक्रमाला येण्यासाठी पैसे मागितले आमचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गावडे त्याच्या पाहुण्याचं येवले चहाच उद्घाटन करायचं होतं कार्य पावल्यामुळे वेळ नाही मिळाला तर दरेकर साहेब एक आम्ही ठीक समजू शकतो पण सहा महिन्यानंतर वेळ दिली तारीख दिली आणि म्हणले फी आहे तीन लाख रुपये राहुल गावडे आहे का इथं खर आहे का खोट आहे हा माणूस आहे इथं त्याच बरोबर वडगाव आनंद आणि आळेपाट्याच्या परिसरामध्ये एका स्कीमचं उद्घाटन करायचं होत त्यांच्याच समाजाचा माणूस आहे उद्घाटनाला वेळ देतो म्हटला नंतर वेळ दिली नाही नंतर म्हटलं यायचं जर असेल ना मंगताय पैसा म्हणताय अव हे ऍक्टर लोकांचा धंदाच असतो असा पैसे घ्यायच्या आमचा पप्पू पाडेकर आहे पप्पू खरे खोट आहे एवढच काय वडगाव काशिंबे मधल्या एका नोकरदार माणसाने अमोल खोल्हेंच काम केलं पुण्यामध्ये त्यांनी नोकरीच्या पैशातून सायकलीच्या दुकानाचं सा उद्घाटन केलं त्यांना उद्घाटनासाठी बोलवलं आणि ऐन तारीख देऊन पैशाची मागणी केली तेव्हा म्हटले यायचं नाही नवरा बायकोने उद्घाटन केलं पण ज्या माणसाला आम्ही मतदान केलं तो जर असा वागत असेल तर याला काही अर्थ नाही अशा अनेक गोष्टी पण विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्यातल्या लोकांना मी सांगू इच्छितो या तालुक्यामधला जो आदिवासी समाज असेल माझा मुस्लिम समाज असेल बौद्ध समाज असेल ओपन समाज असेल दिव्यांग असेल असेल विविध असेल असेल दरेकर साहेब आमची सगळी मंडळी एकत्रित राहून पुढं आजपर्यंत वाढलेली आहे पक्ष कुठला जरी असला तरी कुणी एकमेकाचा दुश्मन नाही वेगळे प्रचार करतात संविधान बदलणार घटना बदलणार एस सी एस आरक्षण काढणार असं काही होणार नाही त्याच्याबद्दलचा उल्लेख दरेकर साहेब तुम्ही भाषणात नक्कीच करा गैरसमज करतात ते कोट्यवधीच्या रुपयांना आणि अजूनही प्रत्येक गावात वस्तीत हे विकास काम थांबणार नाही त्यासाठी आम्ही कटिबद्ध म्हणून आपण सर्वजण एवढ्या मोठ्या बहुसंख्येने तो उपस्थित राहिला तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तुमचं स्वागत करतोच पण आदरणीय शिवाजी दादा आज तुमचा हो वाढदिवस आहे हो आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला जुन्नर गिफ्ट या तालुक्यातून तीस हजार पेक्षा जास्तीच मताधिक्य आम्ही सगळेजण मिळून करणार आणि त्यामध्ये आमच्या संजनावर पण काही कमी नाही आम्ही सगळेजण मिळून एकदम चांगल्या प्रकारचं लीड देऊ एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि माझे शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय